तर नमस्कार, मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्या जाहिरातीबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. विविध पदांसाठी यामध्ये जागा असणार आहेत. तर यासाठी पात्रता काय काय लागणार आहे, कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात, अर्ज कोठे करायचा आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, सर्व सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. इथे बघा, औंध रोड पुणे यांच्यासाठी ही जाहिरात असणार आहे. त्याचबरोबर यासाठी पदे कोणकोणते असणार आहे ते आता आपण बघूया. पण हा मित्रांनो, त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर यामध्ये पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे मित्रांनो प्रोजेक्ट एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. हे पहिलं पद असणार आहे. एकूण ज्या जागा असणार आहे त्या 18 जागा असणार आहेत. इथे कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण प्रोव्हाइड केले आहे, ते तुम्ही सविस्तर या PDFमध्ये बघू शकता. ही जी PDF असणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करा. PDF एकदा सविस्तर वाचून घ्या. त्यानंतर दुसरं जे पद असणार आहे ते असणार आहे प्रोजेक्ट ऑफिसर. त्यासाठी टोटल 22 पदे असणार आहेत. त्याचबरोबर कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण प्रोव्हाइड केलेले आहे. त्याचबरोबर तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे अकाउंटंट. त्यासाठी 2 जागा असणार आहेत. त्याचबरोबर त्यासाठी कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण प्रोव्हाइड केलेले आहे. त्यानंतर इथे बघा, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तुमची पात्रता यासाठी काय लागणार आहे ते आता बघूया. पहिलं पद असणार आहे प्रकल्प कार्यकारी अधिकारी. त्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची प्रथम श्रेणी अभियांत्रिकी पदवी तुमच्याकडे असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर आणि नवीन व नवीनकरणीय ऊर्जा क्षेत्रातील 5 वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे लागणार आहे किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी पदवी आणि नवीन व नवीनकरणीय ऊर्जा क्षेत्रातील 7 वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे लागणार आहे. पगार मात्र बघा 56,000पासून तुम्हाला 1,77,000 इतका सॅलरी असणार आहे. पगार हा हाय स्केलचा असणार आहे, त्याचमुळे यासाठी तुम्ही पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. दुसरं पद असणार आहे प्रकल्प अधिकारी. क्वालिफिकेशन बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची प्रथम श्रेणी अभियांत्रिकी पदवी तुमच्याकडे असणे गरजेचं असणार आहे किंवा तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी पदवी आणि नवीन किंवा नवीनकरणीय क्षेत्र 2 वर्षाचा अनुभव यासाठी तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, किंवा ते नसेल तर तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी पदवी का असले किंवा तुम्हाला 7 वर्षाचा अनुभव असला तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. पदवीधर उमेदवारास प्राधान्य इथे दिले जाणार आहे. पगार बघा 41,000पासून 1,32,000 इतकी तुमची सॅलरी यामध्ये असणार आहे. तिसरं जे पद असणार आहे लेखापाल. त्यासाठी तुम्हाला अकाउंटन्सी किंवा ऑडिटिंग विषयासह वाणिज्य शाखेची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि खाजगी किंवा शासकीय क्षेत्रातील लेखासहाय्यक म्हणून काम करण्याचा 5 वर्षाचा अनुभव तुम्हाला इथे लागणार आहे.
त्यासाठी पगार जो असणार आहे 41,000पासून 1,32,000 इतका तुमचा पगार यामध्ये असणार आहे. वयोमर्यादाबाबत सविस्तर माहिती बघा. 18 वर्ष कमीत कमी तुम्हाला लागणार आहे, हे ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त 38 वर्ष लागणार आहे ओपन कॅटेगरीसाठी. मागासवर्गीय, त्याचबरोबर खेळाडूंसाठी, त्याचबरोबर अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी 43 वर्ष एज लिमिट यामध्ये दिले जाणार आहे. त्याचबरोबर इथे बघा, प्रकल्पग्रस्तांसाठी, भूकंपग्रस्तांसाठी किंवा दिव्यांगांसाठी इथे 45 वर्षांची एज लिमिट इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे ते आता बघूया. सिलेक्शनमध्ये तुमची यामध्ये एक एक्झाम असणार आहे, परीक्षा असणार आहे. ही जी परीक्षा असणार आहे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. परीक्षेचे ठिकाण, दिनांक, वेळ, ईमेल ID किंवा MMS करून तुम्हाला सांगितले जाणार आहे. त्याचबरोबर त्यांची ही ज्या काही असणारी ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, याच वेबसाईटवरती ते वेळोवेळी तुम्हाला अपडेट करण्यात येणार आहेत. या सर्व वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही वेळोवेळी अपडेट यावरती घेऊ शकता. त्याचबरोबर परीक्षेमध्ये तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहे त्याबाबत सुद्धा सविस्तर माहिती दिली आहे, ते आता आपण बघूया. तर इथे बघा, परीक्षेबाबत सविस्तर माहिती दिली आहे. तुमची परीक्षा ही IBPS मार्फत घेतली जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला इथे बघा, परीक्षेचं पहिलं जे पद असणार आहे प्रकल्प अधिकारी, यासाठी तुम्हाला भाग 1 आणि भाग 2 मध्ये तुमची एक्झाम असणार आहे. बौद्धिक चाचणी असणार आहे भाग 1 मध्ये, भाग 2 मध्ये तांत्रिक विषय असणार आहेत. यामध्ये तुम्हाला टोटल 80 आणि 80 म्हणजे टोटल 160 यामध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. टोटल जे मार्क असणार आहेत 200 मार्क असणार आहेत आणि तुम्हाला 120 मिनिटांचा कालावधी यामध्ये दिला जाणार आहे. त्याचबरोबर इथे तुमची काठिण्य पातळी बघा, तुमची परीक्षेची पातळीची पदवीच्या बेसिसवरती तुम्हाला क्वेश्चन येणार आहे. परीक्षा ही तुमची मराठी आणि इंग्रजी या दोन विषयांमध्ये माध्यमांमध्ये होणार आहे. त्याचबरोबर जे सेम असणार आहे प्रकल्प अधिकाऱ्यासाठी आणि लेखापालसाठी सुद्धा सेमच असणार आहे. कम्प्युटर बेस्ड तुमची ही जी काही एक्झाम असणार आहे. त्यानंतर आता आपण बघूया यासाठी अर्ज कुठे करायचा आणि अर्जासाठी फी किती असणार आहे ते आता आपण बघूया. तर इथे त्यांनी उमेदवारांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची जी काही प्रक्रिया असणार आहे ते मेन्शन केली आहे. तुम्हाला पहिल्यांदा त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन प्रोफाईल करायची आहे तयार. त्यानंतर तुम्हाला अर्ज सादरीकरण अर्ज भरायचा आहे. त्यानंतर अर्जाची जी काही फी असणार आहे ती भरायची आहे. त्यांची ऑफिशियल वेबसाईट कोणती असणार आहे ही बघा, ही असणार आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट. याच वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. या दोन्ही वेबसाईट मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्यानंतर अर्जासाठी फी किती असणार आहे ते आता बघूया. इथे बघा, शुल्क भरणा अर्जासाठी जी काही फी असणार आहे खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये असणार आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय किंवा अनाथ किंवा दिव्यांगांसाठी 900 रुपये इथे फी असणार आहे. त्यानंतर अर्जाच्या डेट्स काय असणार आहे ते आता आपण बघूया. तर इथे बघा, अर्जाला सुरुवात कधीपासून होणार आहे, 29 तारखेपासून अर्जाला सुरुवात झालेली आहे. 29 ऑक्टोबरपासून शेवटची तारीख असणार आहे 18 नोव्हेंबर 2025. या कालावधीत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सबमिट करायचा आहे. त्याचबरोबर इथे बघा, अंतिम जी काही तुम्हाला फी भरायची आहे ती सुद्धा 18 तारखेच्या आतच फी भरायची आहे. त्याचबरोबर परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचे दिनांक, परीक्षेच्या 7 दिवस आधी तुम्हाला तुमचं जे काही प्रवेशपत्र असणार आहे परीक्षेचं ते तुमच्या ऑफिशियल मेल IDवरती येऊन जाईल.
तर अशा प्रकारे मित्रांनो, ही जाहिरात आता आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीमध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. ही जी PDF असणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल असणारच आहे. तिथे जाऊन तुम्ही अर्ज करण्यापूर्वी PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.